रिपब्लिकन सेनेच्या संघटनात्मक बांधणीकरता रिपब्लिकन सेनेचे जिल्हाध्यक्ष प्राध्यापक राजू सोनसळे यांच्या अध्यक्षतेखाली आज नांदेडच्या शासकीय विश्रामगृहात पक्षप्रवेश सोहळा, संघटन समीक्षा बैठक व कार्यकर्ता मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी नांदेड जिल्हा प्रभारी माधवदादा जमदाडे, सहप्रभारी प्राध्यापक डॉक्टर सुनील वाकेकर यांची प्रमुख उपस्थिती होती. या मेळाव्यात रिपब्लिकन सेनेचे जिल्हाध्यक्ष प्राध्यापक राजू सोनसळे यांच्या नेतृत्वात अमर वाघमारे, रविभाऊ पोटफुडे, सचिन इबितवार यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी रिपब्लिकन सेनेत प्रवेश केला. पक्षप्रवेश व समीक्षा बैठकीस नांदेड दक्षिणचे जिल्हाध्यक्ष अनिल शिरसे, नगराध्यक्ष राहुल भाऊ चिखलीकर, नितीन बनसोडे, प्रतीक मोरे यांच्यासह रिपब्लिकन सेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
श्रद्धेय इंजिनियर आनंदराज आंबेडकर साहेब यांच्या आदेशाने महाराष्ट्रामध्ये पक्षाच्या पुनर्बांधणीचं काम सुरू आहे. महाराष्ट्राच्या छत्तीस जिल्ह्यामध्ये पक्ष संघटनेच्या अनुषंगानं जे काय समीक्षा बैठका होत आहेत आणि त्याचाच एक भाग म्हणून आज नांदेड जिल्ह्यामध्ये उत्तर विभागाच्या वतीने बैठकीचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं होतं. या बैठकीला पक्षाचे ज्येष्ठ नेते असलेले माधवदादा जमदाडे आणि औरंगाबाद संभाजीनगर या ठिकाणून आलेले प्रोफेसर डॉक्टर सुनील वाकेकर सर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज शासकीय विश्रामगृह या ठिकाणी बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये रवी पोटफुडे जे युवा नेते आहेत त्यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी या बैठकीमध्ये जे आहे ते प्रवेश घेतलेला आहे. आणि आगामी ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत तर त्या निवडणुकीच्या अनुषंगाने जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे, महानगरपालिका आहेत, नगरपालिका आहेत. तर ह्या निवडणुकीला सामोरे जात असताना पक्षाचा जो काही आदेश आहे त्या आदेशानुसार पक्ष तर स्वबळावर निवडणुका लढणारच आहे. त्याचबरोबर भाजपा वगळून ज्या काही धर्मनिरपेक्ष राजकीय पक्ष म्हणून घेणारे जे काय आहेत त्यांच्यासोबत जर अलायन्स करण्याचा पक्षाचा आदेश आला तर त्या अनुषंगाने या बैठकीमध्ये चर्चा झाली की त्या अनुषंगाने जे आहे ते पक्षाच्या आदेशानुसार जे आहे ते आम्ही या ठिकाणी निवडणुकीला सामोरे जाणार आहोत. त्याचबरोबर महाबोधी विहाराचं जे काही देश पातळीवर आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर जे आंदोलन सुरू आहे तर त्या आंदोलनाला नांदेड जिल्ह्यातून एक नैतिक पाठबळ देण्यासाठी आम्ही सतरा तारखेला सोमवारी मार्चच्या दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा ते चार या दरम्यान जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आम्ही धरणे आंदोलन रिपब्लिकन सेनेच्या वतीने करणार आहोत. पक्ष म्हणून हे आंदोलन होणार आहे. यामध्ये जे काही आमचे मित्रपक्ष असतील किंवा अन्य जे काही संघटना असतील त्यांनी या आंदोलनात सहभागी व्हावं असं आवाहन आम्ही या ठिकाणी करत आहोत.
आज नांदेड या ठिकाणी रिपब्लिकन सेनेच्या उत्तर विभागाच्या वतीने माननीय जिल्हाध्यक्ष राजूभाऊ सोनसळे यांच्या वतीने ही बैठक या ठिकाणी संपन्न झाली. या बैठकीसाठी अनेक कार्यकर्ते या बैठकीमध्ये अनेक कार्यकर्त्यांचा प्रवेशसुद्धा झाला. औरंगाबाद या ठिकाणाहून पक्षाचे नेते आमचे वाकेकर सर या ठिकाणी आलेत आणि या बैठकीचा एक उद्देश असा होता की रिपब्लिकन सेना हा महाराष्ट्रामध्ये खूप अतिशय चांगल्या पद्धतीनं मजबूत होत आहे. अनेक जाती धर्माचे लोक, अनेक कार्यकर्ते आणि वेगवेगळ्या पक्षातून निराश होऊन किंवा आमचं घर राजगृह हे काही लोकांनी विसरून गेले होते, पण आज त्यांना खरंच राजगृहाची आठवण येत आहे. कारण बाबासाहेबांनी जो बुद्ध या देशामध्ये दिला होता की या देशामधलं युद्ध शांत व्हावं म्हणून, पण आता बुद्धा बुद्धांवर आणि बुद्धावर आज जे आक्रमण आणि हल्ले या देशामध्ये होत आहेत त्याच्यासाठी आज सर्व जाती धर्माच्या लोकांना किंवा विशेष बौद्ध समाजांना आज कळतंय की राजगृहाशिवाय पर्याय नाही. म्हणून आज आनंदराज आंबेडकर साहेबाकडे अतिशय मोठ्या प्रमाणात गर्दी होत आहे. आणि या महाराष्ट्रामध्ये मुस्लिम समाजावर, इतर समाजावरही हल्ले खूप झाले आत्तापर्यंत. बाबासाहेबाचं संविधान असताना सुद्धा बाबासाहेबांनी सर्व जाती धर्माच्या लोकांना हे संविधान दिलं, पण मनुवादी या देशामध्ये आज स्थापन झाली आणि मनुवादी पिल्लावळं हे देशामध्ये खूप या करोनाच्या व्हायरसप्रमाणे आहे की नाही वाढलेले आहेत. आणि ह्या व्हायरसला जर संपवायचं असेल तर त्या ठिकाणी सिर्फ आंबेडकर हीच एक सगळ्यात मोठं या ठिकाणी औषध आहे आज सगळ्याला वाटतं. आणि आंबेडकर घराण्यामध्ये आनंदराज आंबेडकर साहेब हे एकमेव या महाराष्ट्राला न्याय देऊ शकतात असं हे सर्व समाजाचं, सर्व जातीचं आज लक्ष लागू नये म्हणून मोठमोठ्या पक्षातून आनंदराज आंबेडकर साहेबाला ऑफरसुद्धा येत आहेत. कोणी म्हणते मंत्रिपद घ्या, कोणी म्हणतात जागा घ्या, आणि अशा पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये आहे. आणि नांदेड जिल्हा हे आनंदराज आंबेडकर साहेबाचा लाडका जिल्हा आहे आणि या जिल्ह्यामध्ये बाबासाहेबाचं खूप प्रेम होतं, भैयासाहेबांचं होतं, बाळासाहेबाचं होतं, त्याच पद्धतीनं आनंदराज साहेबांचं सुद्धा या नांदेडमध्ये खूप एक लक्ष आहे. म्हणून आणि नांदेड हे महाराष्ट्राचं केंद्रबिंदू असल्यामुळं नांदेडमध्ये एक खूप आहे की नाही रिपब्लिकन सेनेचं आज या ठिकाणी आमचे सय्यद भैया आलेत, मुस्लिम बांधव आहेत, शीख बांधव आहेत, मराठा बांधव आहेत, ओबीसी बांधव आहेत. उद्याचं आरक्षण आणि उद्याचं मुस्लिम समाजाला या देशामध्ये संविधानिक पद्धतीनं एक हक्क आणि अधिकार जर कोणी जर देईल तर तो आनंदराज आंबेडकर आणि रिपब्लिकन सेना देईल असा विश्वास या महाराष्ट्राला वाटलेला आहे. म्हणून उद्याची महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती सर्व इलेक्शनमध्ये आनंदराज आंबेडकर स्वतः होऊन या नांदेड जिल्ह्यामध्ये आणि या मराठवाड्यामध्ये ठाम बसणार आहेत. आणि या मराठवाड्यामध्ये एक महाराष्ट्राला एक खूप मोठं एक चळवळीचं केंद्र या मराठवाड्याला दिलेलं आहे. म्हणून साहेबांचं खूप या या जिल्ह्यावर लक्ष आहे. या यासाठीच ही महत्त्वपूर्ण बैठक झाली.
रिपब्लिकन सेनेच्या माध्यमातून संपूर्ण राज्यभर पक्षाची समीक्षा व कार्यकर्त्याचा मेळावा घेण्याचं कार्य आम्ही मागच्या महिन्यापासून हातात घेतलेलं आहे, जेणेकरून रिपब्लिकन सेना ही पार्टी राज्यात मजबूत व्हावी, किंबहुना ज्या ठिकाणी तिचं अस्तित्व कमी असेल तिथं अस्तित्व वाढण्यासाठी व कार्यकर्त्यांना बळ देण्यासाठी, कार्यकर्त्यांना ट्रेनिंग देण्यासाठी माननीय नेते आनंदराज आंबेडकर साहेब यांनी संपूर्ण राज्यभर दौरे सुरू केलेले आहेत आणि आमच्यासारखी काही पदाधिकाऱ्याकडे काही जिम्मेदारी दिली, त्याचाच हा भाग आहे. मग अनेक प्रश्न राज्यात आहेत किंवा देशभराचा आता बोधिगयाचा जो प्रश्न गाजतोय या संदर्भातही रिपब्लिकन सेनेने मोठा स्टँड घेऊन अनेक ठिकाणी निदर्शने व मोर्चा करण्याचं काम सुरू केले. त्याचाच भाग म्हणून येत्या सतरा तारखेला नांदेड येथे सुद्धा बोधगया मुक्ती आंदोलनासाठी एक मोठा मोर्चा होणार आहे. याची जोरदार तयारी आणि येत्या तीन ते सहा महिन्यामध्ये या राज्यातली सगळ्यात शक्तिशाली पार्टी आंबेडकरवादी ती रिपब्लिकन सेना असेल. महाराष्ट्रातील सगळ्या आंबेडकरवादी लोकांकडे नैराश्य आलेली आहे, कारण की कोणी प्रत्येकाने मोठमोठे दावे केले पण प्रत्यक्षात कुठलाच रिझल्ट दिला नाही. किंबहुना रिझल्ट देऊ शकत असताना सुद्धा इतर पक्षांशी साटेलोटे केलं. किंबहुना जे जे लोक मनुवादी किंवा भाजपा शक शक्तीसोबत गेलेत, आश्वासन दिलं आंबेडकरवादाचं आणि काम केलं मनुवाद्याचं, आणि म्हणून सगळ्या लोकांना कळलं की जो माणूस निष्कलंक आहे अशाच माणसाच्या पा पाठीशी असलं पाहिजे. आणि ह्या महाराष्ट्रात एकमेव आता स्वाभिमानाचा व निष्कलंकित पर्याय आनंदराज आंबेडकर साहेब आहेत. म्हणून रिपब्लिकन पार्टी, रिपब्लिकन सेना जी ही वाढताना तुम्हाला दिसत आहेत. एवढंच नाही तर रिपब्लिकन सेनेमध्ये शिकलेले उच्चवर्णीय हे लोक सुद्धा येत आहेत. ह्या पद्धतीचं काम रिपब्लिकन सेनेचं चालू आहे.
लोकांना काय आवाहन करणार?
लोकांना एकच आव्हान आहे की लोकांनी नेतृत्व निवडताना जो स्वाभिमानी नेता आहे, जो कुठलं सेटलमेंट करत नाही आणि समाजासाठी ज्याच्या घराचं आतापर्यंत केवळ योगदानच राहिलं एवढंच नाही तर हे सुद्धा स्वतः आनंदराज साहेब इंजिनियर आहेत, शिकलेले आहेत आणि जे आंदोलन त्यांनी आतापर्यंत हातात घेतले ते सगळे आंदोलन यशस्वी केलेले आहेत. म्हणून असाच नेता निवडला पाहिजे की जो बोलतो तेच कर कार्य करून दाखवतो, बोलो तेचा चालो, हे काम करणारं आनंदराज आंबेडकर नेतृत्वाच्या पाठीमागं आता संपूर्ण आंबेडकरवाद्यांनी पाठीशी राहावं हेच आव्हान मी त्यांना करतो.